New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आषाढी एकादशी निमित्त शहरात विठ्ठल भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. शहरातील विविध विठ्ठल मंदिरात पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. गावभागातील संस्थानकालीन सुमारे एकशे चौसष्ट वर्षापूर्वीच्या श्री विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी तब्बल एक किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात मंदिर परिसर विठ्ठलमय झाला होता. पहाटे चार वाजताच काकड आरती, पंचामृत अभिषेक आणि महापूजेनंतर मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. सकाळपासून विविध भजनी मंडळांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात भजन कीर्तन सादर करून वातावरण भक्तिमय केलं. ठिकठिकाणी भगव्या पताका, टाळा मृदुंगाच्या गजरात वारकरी वेशभूषेतील भाविकांनी विठ्ठल नामाचा जयघोष केला. दरवर्षीप्रमाणे गावभागातील विठ्ठल मंदिरातून पंचगंगा नदीकडे पालखी व दिंडी सोहळा निघाला. नदी स्नानानंतर पालखी मिरवणूक पुन्हा मंदिरात दाखल झाली आणि आरतीनंतर सर्व भाविकांना दर्शन व महाप्रसाद वाटप करण्यात आला. या ठिकाणी आजपासून विठ्ठल उत्सवास सुरुवात झाली आहे. नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रम, प्रवचने, भजन, कीर्तन आयोजित करण्यात आली आहेत. थोरात चौक येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर तसेच आमराई रोडवरील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरातही दिवसभर दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी भाविकांना प्रसादही वाटप करण्यात आला. एकादशी निमित्त पारंपरिक वारकरी वेशातील चिमुकल्यांच्या दिंड्या निघाल्या. फेटा, टाळ, भगवे झेंडे, पांढरा सदरा, धोतर परिधान करून मुलांनी विठू माऊलीच्या गजरात वारीचे दर्शन घडवलं. विविध सामाजिक संदेश देत दिंड्या शहरात मिरवण्यात आल्या. शाळा परिसर हरिबोल ज्ञानोबा माऊली या गजरात गजबजून गेला.